जेवण केल्यानंतर लगेचच झोपल्याने आपल्याला कोणकोणता त्रास होतो याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, बरेच जण जेवण केल्यानंतर लगेचच झोपतात, तर जेवण केल्यानंतर लगेचच झोपल्याने आपल्याला वजन वाढीचा त्रास जाणवू शकतो, सोबतच अपचनचा त्रास जाणवू शकतो. हे दोन त्रास आपल्याला मुख्यत्वे करून जेवण केल्यानंतर लगेचच झोपल्याने जाणवतात. मित्रांनो, जेवण केल्यानंतर आपण जर थोडेसे चाललो तर अन्न व्यवस्थित पचन होण्यासाठी मदत होते, ज्याने आपल्याला वजन वाढीचा त्रास जाणवणार नाही आणि सोबतच आपल्याला नक्कीच रात्री झोपसुद्धा चांगल्या पद्धतीने लागते. नक्कीच मित्रांनो, जेवण केल्यानंतर आपल्याला कोणता त्रास होऊ शकतो याविषयीची माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. जेवण केल्यानंतर लगेचच झोपल्याने आपले अन्न पचन होण्यासाठी व्यवस्थित टायमिंग मिळत नाही आणि आपल्या शरीराची जी रचना आहे त्यानुसार नक्कीच मित्रांनो आपल्याला जेवण केल्यानंतर थोडेसे चालणे खूप महत्त्वाचे आहे. सोबतच मित्रांनो, बाकीचे सुद्धा खूप सारे व्हिडिओज चॅनलवर आहेत की अन्न पचन जर लवकर होत नसेल तर काय उपाय केला पाहिजे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. अपचनचा त्रास झाल्यावर काय उपाय करायला पाहिजे हे सुद्धा व्हिडिओज आहेत, तर ते सुद्धा नक्की पाहायला विसरू नका. Thank you video पाहायला.